आज आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत दिल्लीच्या बाबा खडकसिंग मार्गावर नव्याने बांधलेल्या खासदारांच्या खास घरांमध्ये. खासदारांचं नवं घर ऐकायला साधं वाटतं, पण पाहायला एकदम अलिशान. दिल्लीच्या मध्यभागी उभं राहिलंय नवं अत्याधुनिक टॉवर कॉम्प्लेक्स. इथे राहणार आहेत देशाचे खासदार. पण यात काय आहे खास? तर चला पाहूयात खासदारांच्या खास घरांची झलक. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हा आहे दिल्लीतील बाबा खडकसिंग मार्ग आणि ही आहेत या ठिकाणी उभी राहिलेली खासदारसाठींची खास घरं, अर्थात एकशे चौऱ्याऐंशी टाईप सात अलिशान फ्लॅट्स. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच त्यांचं उद्घाटन केलंय. यातील प्रत्येक फ्लॅट सुमारे पाच हजार चौरस फुटांचा आहे, म्हणजे सात बीएचके असा, आणि यात आधुनिक सुविधांची रेलचेल आहे. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये लोकसभा सचिवालयाने सुरू केलेला हा प्रकल्प सहाशे सेहेचाळीस कोटी रुपयात पूर्ण झालाय. विशेष बाब म्हणजे पंतप्रधान मोदींनी येथे एक सिंदूरचं रोपटं लावलंय. इतकंच नव्हे तर यातील चार टॉवर्सना कृष्णा, गोदावरी, हुगळी आणि कोसी अशी नावही देण्यात आली आहेत. देशातील या चारही महान नद्या कोट्यावधी लोकांसाठी जीवनदायिनी आहेत. हे कॉम्प्लेक्स केवळ आवास नव्हे तर एक संपूर्ण जीवनशैली आहे. यात खासदारांच्या फ्लॅट सोबत कार्यालय, कर्मचाऱ्यांसाठी आवास, कम्युनिटी केंद्र, दुकानं, guest room, gym, canteen, dispensary आणि सहाशे बारा गाड्यांची पार्किंग आहे. संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुरक्षित, पॉवर बॅकअप, एटीएम आणि पब्लिक टॉयलेट्सनी सज्ज आहे. आता चला या सात बीएचके फ्लॅटच्या आतील सौंदर्य पाहूयात. प्रत्येक फ्लॅट पाच हजार चौरस फुटांचा, ज्यात खासदार घरूनच कार्यालयीन काम करू शकतात. मुख्य प्रवेशद्वार उघडताच समोर येतं एक विशाल ड्रॉइंग रूम, आधुनिक फर्निचर, मऊ कार्पेट आणि बाल्कनीही. या बाल्कनीतून दिल्लीचं सुंदर दृश्य दिसतं. खासदारांची घरं बनवताना त्यांच्या कुटुंबाचाही विचार करण्यात आलाय. खास असा फॅमिली लाउंज तयार करण्यात आलाय. आरामदायी सोफा, टीव्ही आणि पुस्तकांसाठी शेल्फ्स. या ठिकाणी कुटुंब एकत्र बसून वेळ घालवू शकतं. खासदारांची ही घरं राजवाड्याला शोभतील अशी आहेत. मास्टर बेडरूम, मॉड्युलर अलमारी, सहायकांसाठी दोन खोल्या आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र असं प्रवेशद्वारही आहे. या खोल्यांमध्ये आकर्षक अशी बाथरूम्सही आहेत. त्यात आधुनिक फिटिंग्स, शॉवर, बाथ टब आणि मिरर कॅबिनेट्स यांचाही वापर करण्यात आलाय. स्वच्छ चमकदार टाइल्स आणि व्हेंटिलेशनही करण्यात आलंय. तर दुसरीकडे सुंदर खास असं पूजाघरही बांधण्यात आलंय. खासदारांच्या या घरात किचन अर्थात स्वयंपाकघरही उत्तम बनवण्यात आलंय. त्याचबरोबर वायफाय, केबल टीव्ही, टेलिफोन आणि व्हिडिओ डोर फोन सारख्या सुविधाही उपलब्ध आहेत. खासदार आरामदायी जीवनशैलीबरोबरच घरच्या घरी जनतेची कामही करू शकणार आहेत. त्यामुळे या फ्लॅट्समध्ये खासदार आरामदायी जीवनशैली जगू शकतील आणि देशसेवेसाठी ऊर्जा देतील. त्याचबरोबर कामगारांच्या मेहनतीचं हे फळ आहे असं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. आता खासदारांना आरामदायी जीवनशैलीत जगता येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या आरामदायी जीवनासाठी खासदार काय करतात याकडे तमाम भारतीयांचं लक्ष लागलंय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.